श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, बाळा, ज्या आशीर्वादांसाठी प्रयत्न केले आहेस आणि प्रार्थना केली आहे ते सर्व काही भरपूर मिळणार आहे. भरपूर उत्तम आरोग्य आनंदाने तुमचे जीवन परिपूर्ण केल्या जाणार आहे. चमत्कार, सकारात्मक आशीर्वाद, सकारात्मक परिवर्तन तुमच्यासाठी घडवल्या जात आहे. जेव्हा तुम्ही देवाला हाका मारता, देवाकडे काही मागता, प्रार्थना करता, तेव्हा ते सर्व काही येत आहे. नवीन दिशा तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. आशीर्वाद निर्माण केल्या जात आहे. आर्थिक विपुलता जीवन भरल्या जात आहे. काही बदलाव घडत आहेत जे तुमच्यासाठी शुभ आहेत. त्या शुभ परिवर्तनाला हा संदेश पुढील काही मिनिटे आनंदाने आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ऐकून घे. गरिबी जळून जाईल आणि तू सामर्थ्यशाली होशील. जीवनातील विपुलता, सुख, आनंद परमेश्वर नेहमी तुमच्याबरोबर असेल, कारण ते सर्व काही देण्यासाठी परमेश्वर आले आहेत. प्रिय भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश ऐकायला देवाने निवडले आहे तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे बदल घडत आहे. तुमच्या दुःखातून, त्रासातून आणि तुमच्या चिंतेतून दूर पडण्यासाठी देव तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुमच्यासाठी उपचाराकडे वळण्याची वेळ आली आहे. जे उपचार तुम्हाला हवे आहेत, जे बदल तुम्हाला हवे आहेत, तुमच्या आरोग्यात ते सुखद परिवर्तन तुम्हाला हवे आहे तर तेच घडणार आहे. तुमचा विजय वेळ निश्चित आहे, कारण देव तुम्हाला मदत करण्यासाठी आले आहे. तुम्ही ज्या गोष्टी शोधत आहात तेच देव तुम्हाला देण्यासाठी आले आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, हा शक्तिशाली संदेश तुझ्यासाठी पाठवण्याचे कारणही तसेच आहे. तुझे केलेले काही चांगले कर्म मी पाहिले आहे. बाळांनो, तुम्ही कधीही रागावत जाऊ नका. कधीकधी तुमच्या मनात खूप काही प्रश्न असताना तुम्ही इतरत्र काही गोष्टी शोधता, तेव्हा ते आपल्या अंतर्मनात शोधा. मी तुम्हाला उत्तर देईन. शांत राहा, कारण चिडचिड, राग केल्याने तुमच्याच काही गोष्टींवर परिणाम होऊ शकतो. त्याचा परिणाम तुमच्या कार्यावर होऊ शकतो, तुमच्या कुटुंबावर होऊ शकतो. म्हणून शांतता पाळा, शांततेने निर्णय घ्या, शांततेने कार्य करा. काहीही अवघड वाटणार नाही. सर्व काही मार्ग सुलभ आणि सहज दिसू लागतील, कारण देव तुमचा पाठीराखा आहे. तुमचा देवावर विश्वास आहे ना, मग बाकी सर्व काही भगवंतावर, परमेश्वरावर सोडा. विश्वास ठेवा आणि हे ऐकत राहा. सतत तुम्ही त्या मार्गावर चालत आहात.
मला तुम्ही स्वामी आई म्हणताना मग माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा, माझ्या अभयवचनांवर विश्वास ठेवा. मी तुमच्या आईसारखा सांभाळ करीन, तुम्हाला कधीही आनंदात ठेवीन आणि तुमच्या संकटांना संपवेल. जर तुम्ही तुमचे जीवन सुधारण्यासाठी तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. मी तुमच्या जीवनाला घडवतो, तुमच्या आयुष्याला आश्चर्यकारक परिवर्तनाने, गोष्टींनी बदलतो आणि तुम्हाला आनंदित करतो. स्वामी आई सांगते, अरे बाळा, तू तर माझा प्रिय बाळ आहेस, तू माझा लाडका लेक आहेस, तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस. तुझ्यासाठी कुजबुजणारे कानं आहेत. मला माहीत आहेत की काही लोक तुमचा विरोध करतात, तुम्हाला खूप पछतावा व्हावा यासाठी प्रयत्न करतात. तेच तुमचे शत्रू आहेत. ते तुमच्यासाठी निरंतर चांगले पाहत नाही, तुमची प्रगती शोधत नाही, तुम्हाला खोल पाहतात. पण तुमचा देव मात्र तुम्हाला खोल पाहत नाही, तुमच्यासाठी मार्ग बनवतो, तुमच्यासाठी आनंद देतो. आशीर्वाद, सकारात्मक परिवर्तन, बदल घडवल्या जात आहेत. विश्वास ठेवा की देवाची प्रत्येक मदत तुम्हाला त्या क्षणालाही भेटते ज्या क्षणाला तुम्ही हार मानू लागता किंवा तुम्हाला अधिक मदतीची आवश्यकता असते. अधिक चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी, विपुलता आनंदाने भरण्यासाठी देवाचा हा संदेश ऐकत राहा. काहीतरी बदल घडणार आहेत जे तुमच्या भल्यासाठी घडणार आहेत. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी हा पवित्र संदेश महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या भाग्यात होणारा चमत्कार तुम्ही स्वतः आकर्षित करत आहात. वेदना, दुःख हरण करणारा पवित्र संदेश तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने ऐकायला हवा, कारण तुम्ही तुमच्या वेदनेतून बाहेर पडणार आहात. काळजी करू नका, देवाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तुमचे आरोग्य उत्तम व्हायला सुरुवात होईल. तुमच्या कठीण काळात देव तुम्हाला मदतीचा हात देतो आणि तुम्हाला मदत करतो. जिथे जिथे तुम्हाला कठीण वाटते तिथे देव आशीर्वादांचा वर्षाव करतो. देव आणि देवाचे कार्य सतत, अफाट आणि अनंत आहे. तुमच्या हृदयातल्या चिंता आणि सर्व काही वेदना, दुःख हरण करणारा हा संदेश देवाने तुमच्यापर्यंत पाठवला आहे. त्याचा स्वीकार करा, आनंदी राहा, कारण देव तुम्हाला आनंदी पाहू इच्छितो. देव म्हणतात, तुझ्या मुखावर मी ते स्मितहास्य पुन्हा पाहू इच्छितो. तुला त्या निर्दयी लोकांपासून वेगळे करू इच्छितो, कारण त्यांनी तुझा गैरफायदा घेतला आहे, तुझ्या कार्यातून तुझी मस्करी केली आहे, खूप काही गोष्टींमध्ये तुझ्यासाठी खोलपण दाखवले आहे. मला माहीत आहे की तुझे हृदय दुखावले गेले आहे, कुणी काहीतरी बोलून गेले आहे, त्यामुळे तुझे हृदय दुखावले आहे. पण चिंता करू नकोस, त्यांची कर्माची पापे ती भोगणार आहेत. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा देव येतो तेव्हा बदल घडतात, सकारात्मक परिवर्तन घडतात आणि तुमच्यासाठी इच्छित कार्य साधल्या जाते. देव म्हणतात, उणिवा दूर होतील आणि सकारात्मक परिवर्तन होतील. जर तू हा पवित्र संदेश ऐकत आहेस तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. खूप काही परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी मौल्यवान असू शकते. कारण कुणाच्या कार्यात परिवर्तन होईल तर कुणात काही वर्तनात परिवर्तन होईल जे तुमच्यासाठी सुखाचे क्षण आणणारे असेल. काही परिवर्तन होईल, काही नवीन गोष्टी सुरू होतील आणि तुम्ही इच्छित प्राप्त कराल. अनेक समस्यातून तुम्हाला मार्ग दिसू लागेल, कारण देव तो तुम्हाला दाखवू इच्छितो. देवाच्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. होय देवा, देवाचा मार्ग मला स्वीकार आहे, मी ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमच्या जीवनातील काही कटू अनुभवांना तुम्हाला विसरायचे आहे. त्यामुळे तुमच्या मनात वेदना उत्पन्न होतात, त्यामुळे त्रास उद्भवतो आणि तुम्ही पुन्हा उद्विग्न होता. जेव्हा देव तुम्हाला सांगतात की शांत राहा, आनंदी राहा, कारण आनंद येत आहे, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे, तेव्हा परिस्थिती बदलणार आहे. काही काळ जाऊ द्या, सर्व काही बदलेल, शुभ परिवर्तन घडेल. इच्छा नसताना काही असे लोक तुमच्याशी जुळलेले आहेत ज्यामुळे तुमचे ताणतणाव निरंतर वाढत आहे. ते देखील देवाला दिसत आहे. ते सर्व काही दूर केल्या जाईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. तेव्हा आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुमच्या मार्गात सुख, संपन्नता आणि आशीर्वादाचा अलोट पूर येत आहे, त्याला स्वीकार करा, आनंदी राहा. स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा, चमत्कार घडतील, आशीर्वाद येतील, तुमची विपुलता वाढेल, सुख समृद्धी वाढेल, तुम्हाला चांगले निर्णय घेता येतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जयघोष करायला विसरू नका. माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल, तुम्ही भारावून जाल, तुम्ही आनंदी व्हाल. इतका आनंद तुमच्या वाट्याला येणार आहे. सुख संपन्नता वाढी लागेल. तुमच्या जीवनात जे सुखद अनुभव येत आहे त्याचा स्वीकार करा, आनंदी राहा आणि स्वामी माऊलीची सेवा करत राहा.
श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.